इंजेक्शनमुळे महिला मृत्यू इंजेक्शनमुळे एका अठ्ठावीस वर्षाच्या महिला पोलीस शिपायाचा मृत्यू झाल्याची घटना अंधेरीतील लोखंडवाला एक्सिस रुग्णालयात घडली आहे गौरी सुभाष पाटील असं या शिपाई महिलेचं नाव असून तिचा मृतदेह हो शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय त्याचा अहवाल आल्यानंतर मृत्यूच्या अधिकृत कारणाचा खुलासा होणार आहे आणि या मृत्यूमागे रुग्णालयाचा हलगर्जीपणा असल्याचं उघड झाल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होणार आहे दोन हजार सतरा बॅचची गौरी पाटील ही कांदिवलीतील समतानगर सरोवर टॉवरच्या पन्हाळा सोसायटी सी दोन तीनशे तीन मध्ये राहत होती सध्या ती मरोळ भागात पोलीस शिपाई म्हणून कार्यरत होती कानात दुखत असल्यानंतर तिला अंधेरीतील लोखंडवाला संकुल वास्तू लेनच्या साईद्वार अपार्टमेंटमध्ये असणाऱ्या ऍक्सेस रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं तिथे तिला ऑपरेशन पूर्वी भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं मात्र या इंजेक्शनमुळे तिची प्रकृती खालावली त्यामुळे तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते तेथे उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला गुरुवारी रात्री ही माहिती मुख्य नियंत्रण कक्षातून अंबोली पोलिसांना प्राप्त झाली या माहितीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळेच गौरी पाटील हिचा मृत्यू झाल्याचा आरोप होत आहे त्यामुळे तिचा मृतदेह कुपै रुग्णालयात पोलिसांना पाठवण्यात आला त्याचा अहवाल अद्याप पोलिसांना प्राप्त झालेला नाही आणि या अहवालानंतर गौरी पाटील हिच्या मृत्यूचं कारण समजू शकेल असं पोलिसांकडून सांगण्यात आले गौरीच्या मृत्यूची माहितीनंतर तिच्या पालकांना देण्यात आली तिच्या मृत्यूने पोलीस तलात प्रचंड शोककळा पसरली आहे बेसिकली अठ्ठावीस तारखेला ते ऍडमिट झालेलं ला हॉस्पिटलला आणि अठ्ठावीस ऍडमिट झाल्यानंतर सगळे रिपोर्ट त्यांनी काढले वगैरे बीपी ते सगळे नॉर्मल होते नंतर अठ्ठावीस नंतर ते बोलले एकोणतीस ला ऑपरेशन करणार आहेत पण ते डॉक्टर काहीतरी बोलल्यानंतर ते बोलले की फॅमिली इश्यूमुळे मला ऑपरेशन आपण तीस तारखेला करूया नंतर एकोणतीस तारखेला परत त्यांचा इश्यूज रिझॉल्व्ह झाल्यानंतर किंवा सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला कळवलं की पाच वाजता वापर ऑपरेशन करा सुरुवात करायची आणि नंतर त्यांनी सहा वाजता आतमध्ये घेतलं ऑपरेशन त्याच्यामुळे नंतरला माझी बहीण ही सहा वाजता आतमध्ये जाऊन परत बाहेर आली वॉशरूम साठी आणि नंतरला दहा मिनिटांनी परत आतमध्ये गेली मग ती बोलली तिच्या मैत्रिणीला की मी एक अर्ध्या तासात बाहेर येईन आणि त्याच्यानंतर त्यांनी मुलीचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी त्यांची हालचाल सुरू झाली की धावपळ करायला सुरुवात झाली इथून तिथून तसं मग ऑपरेशन थिएटर मधून त्यांनी सांगितलं की हार्टबीट स्टार्ट होते आणि नंतर लगेच त्यांनी क्रिटिकल सिच्युएशन मध्ये त्यांनी आयसीयू मध्ये शिफ्ट केलं आयसीयू शिफ्ट शिफ्ट केल्यानंतर त्याची मैत्रिणीने विचारलं विचारली की काय झालं काय झालं काय झालं तर ते बोलतात नाही तुम्ही त्यांनी आठ वाजता सांगितलं की क्रिटिकल आहे क्रिटिकल आहे तुम्ही रिलेटिव्हला बोला रिलेटिव्ह आणि तेव्हा मी ऑन दी वे होतो मला कंटिन्यू फोन येत होते आता मी पोचल्यानंतर मला पोहोचायला एक पाऊन तास लागला ट्राफिक असल्यामुळे नंतर मी पोचल्यानंतर मला दहा मिनिटात परत डॉक्टर लोक आतमध्ये केले की मी विचारलं काय झालं नक्की चेक करतोय आम्ही आमच्या हिशोबाने चेक करतोय नंतर दहा मिनिटांनी आले आणि नंतर बोलते की आम्ही आमच्या प्रयत्न आमच्या हिशोबाने सगळे प्रयत्न केले आणि शी इज नो मोर मग जर ज्या व्यक्तीच हार्टबीट चालू असताना तुम्ही जर सांगितलं असतं तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करून काही उपचार केले असते तर ही त्यांची चुकीच आहे त्यांनी ऑलरेडी दोन तास डिले केला जी व्यक्तीला दहा मिनिटांनी आम्ही शिफ्ट केलं असतं तर तिथे दोन तास अडीच तास लागले आणि अशा प्रकारे जीव जाणारच आज आज किती वाजता आपल्याला ही आम्हाला त्यांनी सांगितली नऊ पन्नास नऊ वाजून पन्नास, पन्नास मिनिटांनी सांगितलं की शी इज नो मोर कानाच्या पडल्याला एक होत त्या साठी मुलीला मी काय आपण इकडे तिकडे दुसरी चौकशी करू तर ते म्हणजे नाही पप्पा तिथे माझ्या पोलीस लाईनच्या मुलींची तीन ऑपरेशन चांगली झाली मी तिथेच ऑपरेशन करणार म्हणतात ती तिथं ऍडमिट झाली आणि ऑपरेशन करताना सहा सव्वा झाला आतमध्ये नेल्यानंतर अर्ध्या पाहून तसंच माझ्या मुली प्राणच गेला डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट आयसीयू मध्ये नेऊन व्हेंटिलेटर कसं लावता कुठलं सवाल पण तुम्ही इंजेक्शन कुठलं दिलं ते बी काय नाही इंजेक्शन दिलं जागे असते ते दगडा जर की कठीण होते ही तर नॉर्मल त्वचा होती कोमल मग तुम्ही इंजेक्शन कसलं दिलं आणि कुठल्या नशेत दिलं मेंदूच्या नशेत दिलं की कानाच्या हृदयाचे नशेत दिलं की कानाच्या आकाराच्या नशेत दिलं तर तुम्ही सांगाल ना प्रत्यक्ष ब्युरो रिपोर्ट एस बी मराठी मुंबई